Good morning. आज आपण गणित विषयाचा भौमितिक आकृत्या हा घटक अभ्यासणार आहोत. पहा, यापूर्वी तुम्हाला माहित आहे, तुम्ही थोडा अभ्यासलेला आहे. आता आपल्याला आणखी त्याची उजळणी करायची आहे. इयत्ता दुसरीत पण अभ्यासलेला आहे आणि आता इयत्ता तिसरीत सुद्धा आपल्याला अभ्यासायचा आहे. पहा बरं, दुसरीमध्ये तुम्ही पहिलंच आपल्याला गाणं होतं, कोणतं होतं बरं? गणिताचं कोणतं गाणं होतं सांगा बरं. त्या गाण्यातून आपण भौमितिक आकार शिकलो होतो. त्याच्यात काय काय नाव होते? गाजराचं नाव होतं, पुन्हा काय होतं आणखी? भाकरीचं नाव होतं, टोमॅटोचं होतं.
टोमॅटो.
मग कोणतं गाणं होतं बरं ते?
रविवारी सगळे शेतात गेले.
छान. रविवारी सगळे शेतात गेले फिरायला. मग शेतात फिरायला गेल्यानंतर त्याच्यात जे काही उल्लेख आला होता त्यातून आपण ते भौमितिक आकार शिकलो होतो, बरोबर आहे की नाही? तर आज आपल्याला परत एकदा भौमितिक आकाराची उजळणी करायची आहे, पण यावेळेस गाण्यातून नव्हे तर प्रत्यक्ष आकार डोळ्यासमोर आणायचे आहेत आणि आपल्याला त्याची उजळणी करायची आहे. सांगा बरं, कोणकोणते भौमितिक आकार पाहिलेले आहेत आपण? सांगा. त्रिकोण, चौकोन, गोल किंवा वर्तुळ, आयत, षटकोन, शंकू, त्रिकोण.
दंडगोल,
छान. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना भौमितिक आकृत्यांची ओळख आहे, पण त्या पुढे आपल्याला आणखी नवीन एक त्याच्यामध्ये घटक ऍड करायचा आहे. आपल्या आजूबाजूला भौमितिक आकारासारख्या दिसणाऱ्या वस्तू आपल्याला शोधायच्या आहेत आणि त्यांची नावं सांगायची आहेत. त्यापूर्वी आपण परत एकदा भौमितिक आकारांची ओळख करून घेऊयात. पहा, हा कोणता भौमितिक आकार आहे? छान, षटकोन. याला षटकोन का म्हणतात? तर याला 6 बाजू आहेत आणि हे कोपरे म्हणजेच कोन सुद्धा 6 आहेत, म्हणून आपण याला षटकोन म्हणतो. हा कोणता भौमितिक आकार आहे? गोल किंवा वर्तुळ. याला बाजू आहे का? याला कोन आहे का? बघा, आपल्याला प्रश्न विचारतो की प्रश्न असा विचारला जातो की याला बाजू आहे का? याला कोन आहे का? याला फक्त वक्र, एक वक्र पृष्ठभाग आहे. सांगा बरं, कोणती आकृती आहे? चौकोन. छान. आता बघा, मला तुम्हाला दोन वस्तू दाखवायच्या आहेत आणि तुम्ही मला ह्याच्यातला फरक सुद्धा सांगायचा आहे. बघा, ह्याला पण 4 बाजू आणि 4 कोन आहेत आणि ह्याला पण 4 बाजू आणि 4 कोन आहेत. मग आपण याला चौकोन याला चौकोन म्हणतो का? काय म्हणतो याला? काय म्हणतो? चौरस म्हणतो. कारण याच्या बाजू सारख्या नाहीये. आहेत का याच्या बाजू सगळ्या सारख्या? बघा, ही बाजू लहान आहे, ह्या दोन मोठ्या आहेत आणि ही त्याच्यापेक्षा मोठी, आणि ह्याच्यामध्ये मात्र सगळ्या बाजू सारख्या आहेत. बघा, लक्ष द्या, चौरस आणि चौकोनामधला फरक. याला चौकोन म्हणायचं कारण चार बाजू आहेत आणि याला चौरस म्हणायचं कारण चार बाजू आहेत पण समान आहेत, एकसारख्या आहेत. चौकोन आणि चौरस मधला फरक समजला? सांगा. त्रिकोणाला किती बाजू आहेत बरं? कोन किती आहेत बरं? छान. हे कोन आहेत आणि ह्या बाजू आहेत. आयताला किती बाजू आहेत? आणि कोन किती आहेत? मग चौकोनाला पण चार बाजू होत्या, पण आपण त्याला चौकोन म्हटलो आणि ह्याला काय म्हणतो? आयत. याला सुद्धा चौकोन म्हणतात, पण चौकोनामधला हा प्रकार आहे आयत, कारण आयताच्या समोरासमोरील बाजू सारख्या असतात. आठवा बरं, अशा आकृतीच्या आपल्या घरातल्या वस्तू, शाळेतल्या वस्तू आठवा आणि मला एक एक नाव सांगा. सांगा बरं.
फळा. फळा.
फळा, छान. पेटी, खिडकी, दरवाजा, पॅड, छान.
पुस्तक. पॅड.
टेबल.
वही, पुस्तक,
पुस्तक. दरवाजा.
दप्तर. हो, दप्तर पण बाजू दप्तरांना ज्यांचं चौकोनी दप्तर आहे ते. छान.
पोत. पोत.
पोत, छान. पोत्याचा पण आकार असा असतो, दोन बाजू सारख्या असतात समोरासमोरच्या.
खिडकी.
पेटी.
पेटी, सुंदर, छान.
दरवाजा. टेबल.
बोर्ड.
बोर्ड आणि फळा एकच. छान. म्हणजे तुम्हाला या भौमितिक आकृत्यांची ओळख पण आहे आणि त्या सारख्या दिसणाऱ्या वस्तू सुद्धा तुम्हाला ओळखता येतात. मला आता गोल वस्तू असणारी नावं सांगा. गोल.
बॉटल.
बॉटल गोल नाहीये बेटा, ही दंड गोल आहे, फक्त असं पूर्ण गोल असलेली. सांगा. मी खेळण्यासाठी वापरते.
डब्बा.
मी चेंडू.
बॉल. बॉल.
जेवणासाठी वापरतो.
प्लेट.
प्लेट गोल राहते. परत आपण खाण्यासाठी वापरतो.
भाकर.
भाकरी, चपाती कशी असते?
गोल.
गोल असते की नाही?
सूर्य.
मनी.
सूर्य गोल,
पोळी. मनी.
पोळी गोल, मणी गोल,
मनी. गोटा.
आकाशकंदील.
हा बांगडी किंवा गोट गोल. आकाश कंदिलाचे वेगवेगळे आकार असतात. छान. आता मला आपला आयताकृती वस्तूंची नावं सांगितली तुम्ही, गोलाची सांगितली, त्रिकोणाची काही नावं सांगता येतील का तुम्हाला?
टोमॅटो.
टोमॅटो त्रिकोण होईल का?
समोसा.
समोसा. छान.
पॅटीस.
समोशाला तीन कोन असतात.
Patties.
Patties, Pizza.
Pizza.
त्याला त्रिकोणमध्ये कट केलेलं असतं. खायची नाव बरोबर आठवली सगळे, नाही की नाही? छान. आता आपण ह्या भौमितिक आकृत्यांची ओळख पण झाली, आपण त्यांची नावं सांगितली, त्याच्यावर आधारित एक आपण आता छोटीशी कृती करूयात. तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष कृतीमध्ये ते आकार भौमितिक आकृत्या तयार करताल तेव्हा तुम्ही त्या कधीच विसरणार नाही. यासाठी आपण एक विद्यार्थ्यांकडून विद्यार्थ्यांसाठी एक छान कृती करूया. पहा, आपण आताच भौमितिक आकृत्यांची ओळख करून घेतलेली आहे, त्यावर आपण अभ्यास सुद्धा केलेला आहे आणि तुम्ही छान पद्धतीने भौमितिक आकृत्या ओळखलेल्या आहेत. पण आपण एक छोटीशी विद्यार्थी कृती घेऊयात आणि त्यामधून आपण भौमितिक आकृत्यांची ओळख करून घेऊयात. बघा, पहिला भौमितिक आकृती आहे आपली पहिली वर्तुळ.
मी आहे वर्तुळ.
बघा बरं, छान गोल करा बरं तुम्ही. बघा, केला की नाही हा वर्तुळासारखा छान गोल आकार? त्रिकोण.
मी आहे त्रिकोण.
बघा, त्रिकोणामध्ये तीन कोन आहेत आणि तीन बाजू आहेत. चौरस.
मी आहे चौरस.
छान. बघा, चौरसाला चार बाजू दाखवलेल्या आहेत आणि चार कोन दाखवलेले आहेत. आयत.
मी आहे आयत. आयत.
आयताची कृती बरोबर करा. बघा, दोन बाजू आपल्या सारख्या आहेत आणि समोरासमोरील दोन्ही बाजू आपण सारख्या दाखवल्या आहेत. आता शंकू.
मी आहे शंकू.
बघा, शंकू पाहिला. शंकूचं एक उदाहरण सांगा बरं. काय वस्तू असते शंकू सारखी?
समोसा.
समोसा असतो शंकू सारखा? काय असतं? खूप खाल्लं ना रे तुम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत, खाल्लं नाही का?
कोण?
आईस्क्रीमचा कोन शंकू सारखा असतो की नाही? आणखीन काय असतं बरं? काय असतं? हॅपी बर्थडेला आपण घालतो,
टोपी.
हॅपी बर्थडेची टोपी असते. तशीच टोपी आणखीन कुणाला असते रे? जे आपल्याला खेळ दाखवते छान छान, जोकर, विदूषक यांची सुद्धा टोपी कशी असते? शंकू सारखी असते, आहे की नाही? त्याला टोक असतं एक आणि खालून सपाट भाग असतो. हे सगळे आपले भौमितिक आकार झाले. छान वाटलं का कृती करून?
धन्यवाद.